नमस्कार. आता ऋषिकेश आणि जानकी मुद्दाम सगळ्यांसमोर भांडत असतात आणि आता ते ठरवतात की आपण त्या पार्वतीचे DNA report करायचे, त्यावरून समजेल की ती पार्वती आहे की नाही. आता भांडता भांडता जानकी म्हणते, माझा कोणत्याही पुराव्यांवर विश्वास नाही ऋषिकेश, मला असा पुरावा द्या तरच मी विश्वास ठेवेन की ही बाई तुमची आई आहे, खरी पार्वती आई आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे, DNA test करू आम्ही. आता DNA टेस्टचं नाव काढताच ऐश्वर्या, सारंग आणि लताबाई हादरतात. आता काय करावं हे त्यांना समजत नसतं. आता जानकीने लताबाईकडे बघितलेलं असतं, ती घाबरलेली असते. त्यावरूनच जानकी समजून जाते की ही खोटं बोलते, ही लताबाईच आहे, ही पार्वती आई नाही आहे. आता सर्वजण रूममध्ये येतात. आता ऐश्वर्या म्हणते, आता काय करायचं आपण? लताबाई उद्या ते तुम्हाला DNA टेस्टचे रिपोर्ट करायला घेऊन जाणार, DNA test करणार, काय करायचं? ते रिपोर्ट जर निगेटिव्ह आले तर? तेव्हा सारंग म्हणतो, हो ना, आता पण मला काही समजत नाही आहे. दादाचा विश्वास आहे पण जानकी वहिनीचा नाही आहे, म्हणूनच दादाने DNA टेस्टचं काढलं मध्ये. आता काय करायचं आपण, कसं करायचं? तेव्हा लताबाई म्हणते, म्हणजे मला आता हे घर सोडून जावं लागणार, आयुष्य आराम मला नाही परत मिळणार. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, गप्प बसावं तुम्ही, मला काहीतरी विचार करू दे, तुम्हाला इथे आयुष्य आरामाची पडली आहे, मला ही प्रॉपर्टी एकदाची नावावर झाली की झालं. आपण एक काम करूया, आपण उद्या DNA टेस्टचे रिपोर्टच चेंज करूया. तेव्हा लताबाई म्हणते, कसं करणार? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, सारंग उद्या तू यांच्यासोबत मागून मागून जा आणि कोणत्या लॅबमध्ये जात आहेत ते बघ. तेव्हा सारंग म्हणतो, ठीक आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी जानकी, ऋषिकेश आणि पार्वती तिघेही DNA test करायला निघालेले असतात. आता सारंग त्यांच्या मागोमाग लपून जातो. आता सर्वजण लॅबमध्ये येतात आणि DNA test केली जाते. आता रिपोर्ट कधी उद्या मिळणार. आता सारंग लगेच कोणत्या लॅबला ह्यांनी DNA test केली हे ऐश्वर्याला फोन करून सांगतो. आता ऐश्वर्या त्या DNA टेस्टवाल्याचा नंबर घेते आणि त्याला ते रिपोर्ट चेंज करायला सांगते. तो माणूस विसरून जातो आणि खरेच DNA टेस्टचे रिपोर्ट हे बनले जातात. आता दुसऱ्या दिवशी सकाळी DNA टेस्टचे रिपोर्ट घेऊन तो माणूस घरी येतो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, मी बघते, पहिले मी बघते आणि सांगते. तेव्हा जानकी म्हणते, काही गरज नाही आहे. ऐश्वर्या म्हणते, का तुला खोटं वाटतंय का हे? थांब ना, मी बघते. ऐश्वर्याला वाटत असतं की हे पॉझिटिव्ह असणार, म्हणून ती मोठ्या ऐटीत बोलत असते की मी हे ओपन करणार. तेव्हा जानकी म्हणते, ठीक आहे कर, पण ते रिपोर्ट निगेटिव्ह असतात. आता ऐश्वर्या रिपोर्ट ओपन करते आणि बघते तर काय, रिपोर्ट निगेटिव्ह आहेत. आता तिला मोठा धक्काच बसतो. जानकी म्हणते, काय झालं? तेव्हा ऐश्वर्या ते रिपोर्ट जानकीच्या हातात देते आणि जानकी रिपोर्ट बघते आणि तिला बरं वाटतं. जानकी म्हणते, बघा ऋषिकेश, बघा रिपोर्ट निगेटिव्ह आहेत, म्हणजे ही तुमची पार्वती आई नाही, ही खोटी बाई आहे, ही लताबाईच आहे. आता DNA टेस्टचे रिपोर्ट बघितल्यावरून आता सिद्ध झालं आहे की ती पार्वती आई नसून लताबाईच आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.